ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक चार मॉडेल कॉलनी या ठिकाणी ओपन स्पेस सुशोभीकरण तसेच आसरा आणि हरिप्रिया कॉलनी या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. नगर शहरामध्ये विकासाची कामं मोठ्या प्रमाणात सुरू असून यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe patil यांच्या प्रयत्नातून पहिल्यांदाच नगर शहरासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून एवढा मोठा निधी मिळालाय. त्यामुळेच विकास कामाचं श्रेय भाजपलाच जात आहे. मात्र महापालिकेत मागील काळात सत्ता नसल्यामुळे शहराच्या विकासाचा समतोल राखला गेला नाही. सत्ताधाऱ्यांनी आपापल्या भागामध्येच कामं केली. मॉडेल कॉलनी येथील ओपन स्पेस सुशोभीकरण कामाच्या माध्यमातून परिसराला सौंदर्य प्राप्त होईल. दर्जेदार कामाच्या माध्यमातून नागरिकांचा विश्वास संपादन केला जातो. त्यामुळे विकासाची कामं होत असताना चांगली कामं निर्माण करा. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी विकास कामाच्या माध्यमातून आत्मनिर्भर आणि विकसित भारत निर्माण केलाय. केंद्र सरकारने राबवलेल्या योजनांची माहिती जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्या सर्वांना करायचंय, असं प्रतिपादन भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केलं. खासदार डॉक्टर सुजय vikhe patil यांच्या प्रयत्नातून मॉडेल कॉलनी येथील ओपन स्पेस सुशोभीकरण आणि आसरा व हरिप्रिया कॉलनी या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक रामदास आंधळे, भाजप महिला जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, विवेक नाईक, माजी नगरसेविका संगीता खरमाडे, माजी नगरसेवक नितीन शेलार, संपत नलवडे, सामाजिक कार्यकर्ते अमित गटणे, बापू जानवे, वंदना पंडित, नितीन मोरे, प्रभाकर गवांदे यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते अमित गटणे म्हणाले की प्रभाग क्रमांक चार मधील मॉडेल कॉलनी येथील ओपन स्पेस सुशोभीकरण खासदार डॉक्टर सुजय vikhe patil यांच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त झालाय. तसेच आसरा आणि हरिप्रिया कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरण काम मार्गी लागणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe patil यांना प्रशासकीय कामाचा दीर्घ अनुभव असल्यामुळेच ahmednagar शहराच्या विकास कामासाठी विविध विभागाच्या माध्यमातून निधी प्राप्त होतोय. त्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चारच्या विकास कामासाठी मोठा निधी प्राप्त झालाय असं ते म्हणाले. तर यावेळी माजी नगरसेवक रामदास आंधळे, नितीन शेलार, संपत नलावडे आदींची भाषणं झाली.
मागे तर आजी ते स्वतः सोडलं
आसरा हाऊसिंग सोसायटी
एक मिनिट
त्यावेळेस.
ऐका.
म्हणजे आता
आसरा हाऊसिंग सोसायटी आणि हरिप्रिया सोसायटी या भागामध्ये आज कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, या भागातील नागरिक यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
नाही नाही ते डायरेक्ट पहिलं ते तुम्ही ड्रेनेज वगैरे म्हणजे मंजुरी नसताना केले केलेलं का?
या ठिकाणी माननीय नामदार राधाकृष्णजी vikhe patil, त्याचप्रमाणे नगरचे खासदार सुजयदादा vikhe patil यांच्या माध्यमातून आणि आमच्या भागातील आमच्या पक्षाचे पदाधिकारी जानवेताई असतील, नलावडे असतील, नाईक भाऊसाहेब असतील, त्याचप्रमाणे गटणे असतील, खरमाळेताई आणि इतर सर्व, या सर्वांनी आंधळे, रामदासजी आंधळे या सर्वांनी या ठिकाणी प्रयत्नपूर्वक प्रयत्नपूर्वक हा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला.
आणि तुमच्या घराचा हो हो हो. आणि हे रोड वगैरे ना तुम्ही दोघे असताना.
त्याबद्दल आमदार आणि नामदार या दोन्ही खासदार आणि नामदार या दोन्हींचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना धन्यवाद देईल. नगर शहरामध्ये महापालिकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना सामान्य माणसाला जो कर भरतो त्याला नागरी सुविधा उपलब्ध होत नाही हे वास्तव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नामदार आणि खासदार यांनी नियोजन मंडळामधून आपल्याला हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. वास्तविक पाहता यापूर्वी कधी अशा प्रकारचा निधी नगर शहराला उपलब्ध होत नव्हता, परंतु या दोन वर्षाच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर हा निधी उपलब्ध झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही कामं आपण नगर शहरामध्ये करू शकलो, ही वास्तविकता आहे. आणि म्हणून या दोघांना मी पार्टीच्या वतीनं धन्यवाद देतो आणि आपल्या नागरिकांना देखील सांगतो की आपल्यासाठी ही सुविधा उपलब्ध करतो आहे. हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता या ठिकाणी आपण घेतलेला आहे. हा रस्ता करत असताना आपण सुद्धा सजग असायला पाहिजेत. कोणाला काही जर अडचण असेल तर गटणे हे काम करतात, त्यांनासुद्धा तुम्ही ॲडवाईस केलं पाहिजे की बाबा हे काम करत असताना आम्हाला अशा अशा पद्धतीने काम पाहिजे. जर तुमच्या पण काही सजेशन असतील तर त्यांना द्या, ते निश्चित अर्थानं आपल्याला सहकार्य करतील आणि काम चांगल्या प्रकारे दर्जेदार होईल अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. आणि या कॉलनीचे सर्व नागरिकांना धन्य आपण या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभं राहता त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद.
आज इथं आपल्या प्रभाग क्रमांक चारमधील मॉडेल कॉलनी अ, समोरील ओपन स्पेससाठी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील व नामदार अ, राधाकृष्णजी vikhe पाटील साहेब यांनी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला. त्याचा शुभारंभ आमचे मार्गदर्शक अभय तात्या आगरकर, या प्रभागातील सर्व आजी माजी नगरसेवक व अ, महिला, स्थानिक नागरिक यांच्या उपस्थितीत पार पडला व अ, इथे खरंच कामाची गरज होती. इथे अ, दुर्गंधी होती, बऱ्याच समस्या होत्या, पण आज त्याचं एक रूपांतर एक चांगल्या उद्यानात होतंय. न- त्यासाठी खासदार साहेबांचे विशेष आभार.
क्रमांक चारमध्ये हा जो उपक्रम आज इथे सुरू होणार आहे, यामुळे खरोखरच म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना खूप त्याची मदत होणार आहे. कारण हा भाग जो सगळा दुर्गंधीने व्यापला होता तो आता एकदम सुसज्ज आणि एकदम सुंदर होणार आहे आणि या भागाची शोभा एकदम वाढणार आहे. त्यामुळे यासाठी मेहनत घेतलेल्या सगळ्या आमदार, खासदार, आमच्या अभयराव आगरकर या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि लवकरात लवकर हे गार्डन तयार हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. या ठिकाणचं हे जे काम आहे बऱ्याच दिवसापासून रेंगाळलेलं होतं, पण आमचे क लाडके खासदार सुजयदादा यांनी हे मनावर घेतलं आणि आमचे आम आमदार राधाकृष्ण vikhe पाटील या, या आमदार हां पालकमंत्री आमचे ते राधाकृष्ण vikhe पाटील यांनी नगरविकासाचा जणू काही हेच घेतलेला आहे, वसाच घेतलेला आहे. तर एक एक भाग हा सुसज्ज आणि सुशोभित होतो आहे. तसेच आमचे अभयजी आगरकर यांनी आज इथं लक्ष घालून हे काम केलं. मी एक स्थानिक नागरिक आणि मंडलाध्यक्ष या नात्याने या सर्वांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय maharashtra.
सुशोभीकरण का सुशोभीकरण आणि याचा विकास वार्ड नंबर चारमधील सर्व आज महिला दिनाच्या औचित्यानं साधून आज ओपन स्पेस गार्डन आणि सगळ्याची इच्छा आहे मंदिर व्हावं, तर मंदिराचे प्रयत्न करू. आणि आजच्या या सर्व या अडीच वर्षाच्या कालामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण vikhe व खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांची विकासाची गंगा जी चालू आहे जोरात, ही अशीच राहावं आणि त्यांना सहकार्य करावं अशी विनंती करतो.
नमस्कार, मी प्रिया शिरीष जानवे.
अ, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष डॉक्टर सुजयदादा vikhe patil आणि अ, आपले पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांनी आपल्या वॉर्ड क्रमांक चारमधून या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि अ, जी जागा होती ती जागा खरोखरच दुर्गंधीयुक्त आणि आजूबाजूला परिसरात त्रास होणारी अशी होती, तर त्याचं इतकं सुंदर रूपांतर करण्यात अ, करण्याची संधी त्यांच्या निधीच्या माध्यमातून आम्हाला मिळाली आहे. खरंच आमच्या चार नंबर अ, प्रभागातून सगळ्यांच्या वतीने मी त्यांच्या मनपूर्वक धन्यवाद मानते आणि आमच्या अ, अभयतात्या आगरकर यांचं नेतृत्व आम्हाला खंबीर साथ देत आहे आणि याचा खरं मनस्वी आनंद होतो आहे की आगरकर तात्यांची आणि सुजयदादा vikhe स- सरांची दोघांचीही आम्हाला साथ चांगली लाभो आणि असाच अ, आमच्या प्रभागाचा विकास हो ही सदिच्छा व्यक्त करते. आज महिला दिन आणि महाशिवरात्र या दोन्हींचं औ औचित्य साधून आज हा सुवर्णयोग आलेला आहे. खरोखरच मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आणि मॉडेल कॉलनी प्रभाग क्रमांक चारमधील माननीय खासदार सुजयदादा vikhe patil व माननीय पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांनी डी पी डी सीमधून आपल्याला भरघोस असा निधी उपलब्ध द करून दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी सर्वच कॉलनीतील रहिवासी, रहाणे साहेब असतील, म्हस्के सर असतील, तसंच जोशी साहेब असतील, मोरे साहेब असतील, तसेच राजे भोसले, काळे डॉक्टर आणि आमच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या प्रिया जानवे मॅडम, माजी नगरसेविका खरमाळेताई, आमच्या गुरुवर्य समर्थ शाळेच्या मुख्याध्यापिका देवधर मॅडम आणि आमचे मार्गदर्शक व नेहमी आम्हाला राजकारणात भरारीचं नेतृत्व लाभलं असे ॲडव्होकेट अभयजी आगरकर, आज या निमित्त त्यांच्या हस्ते शुभारंभ झाला रहिवासीच्या, त्याबद्दल या कॉलनीच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
हां, बोला. पाच मिनिटच बोलतो मी.
या प्रभागात भरपूर असा निधी माननीय खासदार सुजयदादा vikhe patil साहेबांनी दिलेला आहे आणि त्या माध्यमातून शहरात सावेडी भागात, विशेष करून सावेडी भागात अतिशय भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे, त्याबद्दल धन्यवाद.
जागतिक महिला दिन, त्याचप्रमाणे महाशिवरात्र, त्या निमित्तानं सर्व बांधवांना, समाजाला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मॉडेल कॉलनीमध्ये ज्या प्रभाग क्रमांक चारमध्ये जो शुभारंभ आज होत आहे, ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड बांधणे, जॉगिंग ट्रॅक करणे, त्याचप्रमाणे पेविंग ब्लॉक टाकणे असा एकंदरीत आणि हायमॅक्स असा एकंदरीत वीस लाखाचा निधी डी पी डी सीमधून माननीय नामदार राधाकृष्णजी vikhe patil यांच्यामुळे, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा vikhe patil यांच्या सहकार्यामुळं आज भारतीय जनता पार्टीच्या या आजी माजी जे नगरसेवक आहेत यांच्या प्रयत्नातून, त्याचप्रमाणे घटना असतील, आणि नलावडे असतील, खरमाळेताई असतील, जानवेताई असतील, सर्व आमचे कार्यकर्ते या भागातील यांनी प्रयत्न करून हा निधी या ठिकाणी उपलब्ध केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये नियो जिल्हा नियोजन समितीला कधी एवढा पैसा दिला, नगर शहरामध्ये एवढा पैसा दिला गेला नाही, तेवढा पैसा आज या ठिकाणी डी पी डी सीच्या माध्यमातून नगर शहराला मिळालेला आहे. गेले अनेक वर्ष तुम्ही पाठीमागं इतिहासात पहा की नगर शहराला कायम एक सापत्न भावाची वागणूक यापूर्वी काळात मिळत होती, परंतु या दोन वर्षामध्ये नगर शहरामध्ये जो विकास झाला, जो शहरा आज आर्थिक परिस्थिती, महापालिकेची आर्थिक परिस्थिती पाहता एवढ्या मोठ्या कामांना कधी एवढा निधी उपलब्ध झाला नाही, परंतु गेल्या काही वर्षामध्ये जवळपास काही कोटीमध्ये नगर शहराला हा निधी प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळं नगर शहराच्या विकासामध्ये भर पडत आहे. म्हणून हे क्रेडिट जे आहे ते भारतीय जनता पार्टीचं आहे, कोणत्या दुसऱ्या पक्षाचं नाही, हे मी आवर्जून सांगतो. आणि जो एकंदरीत विकासाचा जो समतोल राखला पाहिजे नगर शहरामध्ये, तो विकासाचा समतोल राखला जात नाही, ही वा वास्तवता आहे, वास्तविकता आहे. आणि ज्यावेळेस मागील काळामध्ये आता महापालिका बरखास्त होण्यापूर्वी जे कोणी राज्यकर्ते त्या ठिकाणी राज्य करत होते, त्यांची नगरसेवक ज्या भागात होते त्याच भागामध्ये त्यांनी निधी दिलेला आहे. त्यामुळं विकासाचा असमतोल अशा प्रकारचा नगर शहरामध्ये विकासाचा असमतोल झालेला आहे. आणि म्हणून या दोन वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने कोणत्या पार्टीचा कार्यकर्ता आहे, कोणत्या पक्षाचा आहे हे न पाहता नगर शहराचा विकास समोर ठेवून हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून या दोन्ही खासदार असतील, नामदार असतील, या दोघांचं मी त्यांना धन्यवाद देईन. आणि या ठिकाणी जे आमचे कार्यकर्ते असतील, आमचे नाईक भाऊसाहेब असतील, आमच्या ताई असतील, नलावडे असतील, सर्व आमचे आंधळे असतील, रामदासजी, या सर्वांचं मी त्यांना धन्यवाद देईन. त्यांनी देखील या निमित्तानं प्रयत्न केला. या भागातली जी मॉडेल कॉलनी आहे त्या मॉडेल कॉलनीला शोभेल अशा प्रकारचा हा प्रकल्प चांगल्या प्रकारे व्हावा आणि स्टिप्युलेटेड पिरियड आपण जो म्हणतो कमी कालावधीमध्ये, गटणे साहेब कमी कालावधीमध्ये व्हायला पाहिजेत की तो रेंगाळला नाही पाहिजे, तो चांगल्या दर्जे दर्जेदार झाला पाहिजे आणि चांगला झाला पाहिजे, अशी अपेक्षा माझी या निमित्तानं करतो. आणि
ते मंदिराचं म्हणतो, ते मंदिराचं करू
आणि ऐका ना आगरकर साहेब, नागरिकांनी पण कामावर लक्ष ठेवून चांगल्या प्रकारे करून घ्या.
नागरिक आहे तिथे, ते सर्व नागरिक
हां. हम्म.
नाही, आहे आहे त्याची
फार तत्पर आहेत,
हा हा.
काळजी नका करू, आम्ही आहोत सगळेजण, आहे, काय प्रॉब्लेम नाही.
तत्पर आहेत आणि काम करणारा आपल्यातलाच आहे, त्याला पण भारतीय जनता पार्टी म्हणून आपण काम केलं पाहिजे की ते दिसलं पाहिजे. समाजाचा जपून काम करतात, सचोटीने काम करतात, प्रामाणिकपणे काम करतात आणि दर्जेदार करतात, हे आपल्याला सुद्धा दाखवून द्यावं लागेल. आणि म्हणून घटनेंना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी चांगल्या प्रकारे या भागातील नागरिक सुद्धा आनंदी होतील अशा प्रकारचं काम करावं. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक चारमधील हरिप्रिया सोसायटी आणि आसरा सोसायटी अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी आपल्या अ, राज्याचे नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेब व खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe patil साहेब यांच्या माध्यमातून काँक्रिटीकरणासाठी आपल्याला निधी उपलब्ध झाला आहे. अ, वीस लाख रुपये असा भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे आणि त्याचे उद्घाटन आपले नगर शहराचे शहर जिल्हाध्यक्ष अभयदाते आगरकर व स्थानिक सर्व आजी माजी पदाधिकारी व नगरसेवक नागरिक यांच्या हस्ते संपन्न झालं.
संस्कारित भारत, विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारत हे मोदीजींचं आणि भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे आणि यांच्या हे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी लाभलेले आहेत, म्हणजे नामदार vikhe साहेब, खासदार सुजयदादा vikhe, की ज्यांना सर्व प्रशासकीय कामातला योजना कशा आणायच्या, कशा राबवायच्या याचा दीर्घ अनुभव आहे, त्यामुळं तो एक आपल्याला खूप मोठा फायदा होत आहे. तसंच या लोकप्रतिनिधींना जे कामं त्यांचे सु-, सुरळीत व्हावे यासाठी जी आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर असतील, महिला मोर्चाच्या जान्हवीताई असतील व सर्वच प्रतिनिधी नगरसेवक ज्यांच्या पुढं विकसित, अ, विक डेव्हलपमेंटचे व्हिजन आहे, अशा पद्धतीची एक चांगल्या पद्धतीची टीम या ठिकाणी झालेली आहे. तर त्याच पद्धतीने विकस, विकासाला महत्त्व देऊन इथून पुढेही कामं केल्या जातील, एवढं मी बोलतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.